मित्रांनो, lagnanatr hoilach prem या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण पाहतोय की पार्थला काव्या आता आवडू लागलेली आहे आणि पार्थ काव्यावर प्रेम सुद्धा करतात, परंतु त्याच प्रेमाची जाणीव मात्र पार्थ काव्याला करून देणार आहेत आणि तिला सांगणार आहेत की काव्या देशमुख, तुम्ही माझ्यावर प्रेम करताय की काय, असा प्रश्न काव्याला विचारल्यानंतर काव्या मात्र विचारात पडते. काव्याच्या अवतीभोवती जे काही होत असतं त्यामुळे काव्या अगोदरच खूप डिस्टर्ब असते. काव्या देशमुखने जी कॉफी बनवलेली असते पार्थसाठी ती कॉफी उत्तम झालेली असते आणि त्यामुळे पार्थ म्हणतो की मी असं काय गिफ्ट देऊ तुला, रिटर्न गिफ्ट तर तुला द्यायलाच पाहिजे आणि मी असं करतो की मी तुझ्या नावाचं टॅटू काढतो. परंतु टॅटू शब्द ऐकल्यानंतर काव्या संतापते आणि ती ओरडते की नाही, तो टॅटू काढायचा नाहीये, कारण की जर टॅटू काढला तर तो पुन्हा, आणि तेवढ्यातच ती शांत बसते. जीवासोबत जे काही घडलेलं असतं ते तिला आठवतं आणि त्यानंतर ती तिथून निघून जाते आणि ती किचनमध्ये असते तेव्हा तिच्या हातामध्ये जो पेपर असतो तो असतो आनंद निवासाच्या लिलावाचा. तर मित्रांनो, पाहूया आपण की उद्याच्या भागात काय होत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून ठेवा, कारण की मित्रांनो, lagnanatr hoilach prem या मालिकेचे लेटेस्ट प्रोमो तसेच लेटेस्ट ट्विस्ट आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळतील. आनंद निवासाचा जो लिलाव आहे त्याचा पेपर काव्याला मिळालेला. काव्या फोन करते तेव्हा नंदिनी सांगते की मी तुला नंतर बोलते आणि इकडे नंदिनीला बऱ्याच गोष्टी समजतात की कशा प्रकारे भास्करने जीवाला फसवलं आणि त्यानंतर जीवाने कोणती खेळी खेळली आणि भास्करच्या घशातून आनंद निवास पुन्हा परत मिळवलं, कारण की भास्करने कपटी आणि कारस्थानं करून आनंद निवास मिळवलेलं असतं आणि त्यामुळे ही गोष्ट जीवाला आवडत नाही आणि जीवा म्हणतो की तू माझ्यासोबत गेम करण्याचा प्रयत्न केलास, परंतु माझ्या नंदिनीसाठी मी मात्र आनंद निवास मिळवणारच. आणि तसं पार्थने नंदिनीला सुद्धा सांगितलेलं असतं, परंतु नंदिनी खूप घाबरते, कारण की आनंद निवास आता मला पुन्हा कधीच परत मिळणार नाही असं तिला वाटतं आणि त्यामुळे ती घाईघाईने तिथे पोहोचलेली असते. परंतु समोर ती पाहते तर दहा करोडमध्ये जीवाने ती वास्तू विकत घेतलेली असते. आनंद निवास नंदिनीसाठी पुन्हा परत मिळवलेला असतो आणि त्यानंतर भास्कर सुद्धा मात्र जीवाला धमकी देतो की या गोष्टीचा बदला मी नक्कीच घेईन आणि तोही दुपटीने. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, काय काय बोलताय तुम्ही भास्कर काका, जर तुम्ही जीवाच्या केसालाही आता धक्का लावला ना तर गाठ माझ्याशी आहे. जीवाला काही करण्या अगोदर, त्याला त्रास देण्या अगोदर तुम्हाला माझा सामना करावा लागणार आहे. आणि असं म्हटल्यानंतर मात्र जीवा सुद्धा नंदिनीकडे पाहत असतो. आता सगळं काही पहिल्यासारखं होणार आहे असं जीवा नंदिनीला सांगत असतो. नंदिनी विचारत असते, जीवा मला एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे, दहा करोड तुम्ही कुठून आणले? परंतु जीवा मात्र नंदिनीला ही गोष्ट सांगत नाही आणि तो तिचं मन दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करतो. तरी सुद्धा नंदिनी विचारते, जीवा नाही, ही गोष्ट मला कळालीच पाहिजे, एवढी रक्कम तुमच्याकडे कुठून आली?
त्यानंतर जीवा म्हणतो की नंदिनी, मी कोण आहे? मी द जीवा देशमुख आहे, त्यामुळे मी जुगाड केलेला आहे आणि त्यामुळे मला पैसे मिळाले आहेत. आता तू त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस. आणि त्यानंतर जीवा नंदिनीची माफी सुद्धा मागतो. नंदिनी सुद्धा जीवाची माफी मागते. ज्या गोष्टी माझ्याकडनं घडल्या मी तुम्हाला खूप चुकीचं बोलले. जीवा सुद्धा म्हणत असतो की नाही नंदिनी, मी सुद्धा तुझ्यावर खूप रागवलो, माझं चुकलं आहे, परंतु आता मागचं सगळं काही विसरून जायचं आहे, सगळं काही असं म्हटल्यानंतर मात्र नंदिनी जीवाकडे पाहत असते. मित्रांनो, घटस्फोटसाठी सहा महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि त्या अवधीमध्ये जीवा आणि नंदिनी मात्र आता एकमेकांचा वेळ कसा चांगला जाईल आणि ते दोघे जण कसे खुश राहतील याचा प्रयत्न ते करत असतात. नंदिनीचा बराचसा वेळ हा जीवाला आनंदित ठेवण्यासाठी जात असतो आणि जीवा सुद्धा नंदिनीच्या सुखाचा विचार करत असतो. मित्रांनो, त्यानंतर जीवा म्हणत असतो की आता दिवाळी आली आहे, सगळं काही आता छान होणार, आता मला फराळाची तयारी सुद्धा करू लागायची आहे, कारण की फराळ हा झटपट बनला पाहिजे. नंदिनी म्हणते, जीवा तुम्हाला फराळ सुद्धा करता येतो का? जीवा म्हणतो की मी द जीवा देशमुख आहे, त्यामुळे मला सगळं काही येतं. मित्रांनो, इकडे मात्र काव्या वेगळ्याच टेन्शनमध्ये असते. ताईंनी ही गोष्ट माझ्यापासून लपवली का नाही सांगितलं, आणि ती किती टेन्शनमध्ये असेल, ती कोणता विचार करत असेल, तिला खूप त्रास होत असेल. आनंद निवाससाठी तिने खूप प्रयत्न केले, परंतु जीवा तिच्यासाठी काहीच का करू शकला नाही असा प्रश्न काव्याला पडतो. परंतु मित्रांनो, आता मात्र तिथे पार्थ येतो, कारण की काव्या तिथून निघून गेलेली असते आणि किचनमध्ये गॅस तसाच ऑन असतो. त्यानंतर पार्थला वास येतो की गॅस तर ऑन आहे, काव्या देशमुख कुठे गेले आहेत असं म्हणत पार्थ काव्याच्या पाठीमागे जातो. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहतो की काव्या एक वेगळ्याच विचारात असते. पार्थने आवाज दिल्यानंतर ती खूप दचकते. पार्थ गॅस बंद करतो आणि त्यानंतर पार्थ विचारत असतो की काव्या, तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही एवढ्या का डिस्टर्ब आहात? तेव्हा सुद्धा टॅटूचं नाव घेतल्यानंतर तुम्ही चिडलात आणि आता एका वेगळ्याच विचारात गुंतलात, असा कोणता विचार तुम्हाला सतावत आहे तुम्ही मला सांगू शकता. त्यानंतर मात्र काव्या म्हणते की अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत, परंतु त्या नाही सांगू शकत, सध्या तरी ती वेळ आली नाही. परंतु आता मात्र तुम्हाला हे सांगावंच लागणार आहे की नंदिनी ताईचा आनंद निवास ही ती कायमचा गमवत आहे. परंतु तेवढ्यातच तिथे मानिनी काकू येतात आणि हे गोष्ट काव्या मात्र त्यांना सांगू शकत नाही. ताईला बोलल्याशिवाय या गोष्टी मी घरात सांगायला नको असा क्षणभर विचार काव्या करते. त्यानंतर मात्र मानिनी म्हणत असते की अरे पार्थ, तू इकडे कशासाठी आला आहेस, तुला बाहेर यायला कोणी सांगितलं? आणि मला असं वाटतं की काव्या तू पण त्याला रागवायला हवं होतं, तू का त्याला बाहेर घेऊन आली? त्यानंतर पार्थ म्हणतो की अगं आई, त्यांनी नाही आणलं, मी स्वतःहूनच आलो आहे. परंतु मानिनी म्हणतात की अरे पार्थ, तुझी तब्येत बरोबर नाही आहे, त्यामुळे तुला आरामच करायला पाहिजे. नंदिनीची जी गोष्ट आहे आनंद निवासची, ती गोष्ट मात्र आता काव्या कोणालाच सांगत नाही. परंतु मित्रांनो, दिवाळीची जी तयारी जोरदार सुरू झालेली असते त्यामध्ये काव्या सुद्धा हातभार लावत असते.
काव्या साफसफाई करत असते आणि त्यानंतर मात्र काव्याचा तोल जातो. तेवढ्यातच पार्थ काव्याला पकडतो आणि त्यानंतर मात्र तो काव्याला प्रश्न करतो की काव्या, मला असं वाटतं तुम्ही माझ्या मिठीत पडलात तसं तुम्हाला माझ्या प्रेमात सुद्धा पडायची इच्छा झाली आहे असं मला वाटतंय, तुम्ही माझ्यावर प्रेम करताय की काय असं म्हणत पार्थ काव्याकडे पाहत असतो. परंतु तेवढ्यातच तिथे रम्या येते आणि रम्या मात्र रागाने त्या दोघांकडे पाहत असते. रम्याचा मनस्ताप होतो कारण की काव्या ही पार्थच्या मिठीत असते आणि त्यामुळे रम्या खूप जास्त चिडते. आणि इकडे मात्र त्यानंतर आपण पाहतो द जीवा देशमुख यांच्यामुळे माझ्या नंदिनीताईचं आनंदनिवास हे परत मिळालं, यामुळे काव्या खूप खुश होते आणि ती त्यांच्या रूममध्ये गेलेली असते. परंतु त्यानंतर ती तिथे पाहते की जीवा हा नंदिनीसाठी गजरा घेऊन आलेला असतो, परंतु काव्याला पाहून तो गजरा तो लपवतो. आणि त्यानंतर नंदिनी जीवाला म्हणत असते की जीवा, अहो तुम्ही माझ्यासाठी गजरा आणला ना, मग तो लपवताय कशासाठी, द्या मला गजरा, मला घालायचा आहे. आणि तेव्हा जीवा तो गजरा मात्र नंदिनीसमोर ठेवत नाही. तेवढ्यातच तिथे काव्या येते. काव्या म्हणते की बरोबर आहे, ज्या गोष्टी प्रेमाच्या असतात त्या लपवायच्या नसतात, कारण की लपवल्याने गोष्टी लपत नसतात, त्या कधी ना कधीतरी समोर येतच असतात. जीवा काव्याकडे पाहतो. काव्याला जे काही बोलायचं असतं ते जीवाला समजत आहे, परंतु जीवाचं असं म्हणणं असतं की ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या पुन्हा गिरवायची गरज नाही आहे. परंतु तरीसुद्धा काव्याला असं वाटत असतं की त्यांच्या नात्याबद्दल घरामध्ये सांगायला हवं, जी मनातली भीती आहे ती एकदाची संपून जाईल असं काव्या विचार करत असते. परंतु जीवाला हे मान्य नाहीये. ज्या नात्याचं भविष्य नाहीये ते नातं गिरवत बसायची काय गरज आहे असं जीवा काव्याला म्हटलेला असतो. मित्रांनो, एकीकडे काव्या आणि पार्थचं नातं बहरताना दिसत आहे आणि पार्थच्या मनामध्ये काव्याबद्दलचं जे प्रेम आहे त्याच प्रेमाची जाणीव पार्थ काव्याला करून देतोय, कारण की हे नातं आता मैत्रीच्या पुढे गेलं आहे असं पार्थला वाटतंय आणि त्यासाठी पार्थचा हा प्रयत्न आहे आणि पार्थ त्यामुळे काव्याला प्रेमाची जाणीव करून देण्यासाठी तयार आहे. आणि इकडे मात्र जीवा आणि नंदिनी खुश आहेत. तर मित्रांनो, दिवाळी ही दणक्यात साजरी होणार की पुन्हा काव्या आणि जीवाच्या नात्यामुळे घरामध्ये क्लेश निर्माण होणार हे पाहायचं आहे. तर आता मित्रांनो, lagnanatr hoilach prem ही मालिका एका नव्या वळणावर येऊन पोहोचतीये. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.